जय शिवराय मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो, आज मी सकाळ सकाळी निघालोय जनावरांसाठी काठी काढायला. तर आज आपली गावाची यात्रा आहे जानुबाई देवीची. तर तुम्ही बघू शकता की मी आता कुऱ्हाड घेतलेली आहे. तर चला आता मी जनावरांसाठी काठी काढायला, कळकाची काठी, तर निघालोय रानात आता चावरात. आणि जात जाता कॅनलवरनं जाऊन पोहून मित्र पाहणार म्हणजे तसं मी नाही पाहणार, मी काय आत्ताच आंघोळ केली. पण काठी काढ काढून झाल्यानंतर ना आपल्याला रानात ऊसात पाणी लावलंय मी, तर ती पाणी अजून सऱ्यांवर वाढवून लावायचे, कारण ती जनावराच्या ह्याच्या वेळेस वेळ भेटणार नाही मला. तर दहा पंधरा सऱ्यावर लावायचे. तर चला आता मी रानात जातो आणि तुम्हाला दाखवतो. तर चला शकता की मी आता रानात आलेलो आहे, आपली मोटर चालू आहे. तर आता ऊसातलं दहा पंधरा सऱ्यांवर पाणी लाव आणि मग जाऊ काठी काढायला धनवाटासाठी. तर चला मी आता धनवाटासाठी काठी काढायसाठी आपलं परदेशी पाणी लावावं, दार करावं उसाव. तर चला आता मी करतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता माझा उसाव पाणी लावून झालं आहे दहा सऱ्यांवर. तर आता आपण दहा सऱ्यांवर पाणी लावले. तर चला आता धनवाटासाठी काठी काढूया. तर चला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की मी कळकटाच्या काट्या काढल्यात बांबूच्या धनवाटासाठी. तर चला आता हे घेऊन जाऊ. तर चला, तर बघू शकता तुम्ही मनीष इथं कुऱ्हाडी घेऊन आता उभा राहिला. आत्ताच कॅनलवर आंघोळ केली. तर चला आता जाऊया धनवाटासाठी. चला तर मित्रांनो, मी आता घरी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता की बाबा आता कळकाच्या काठीचं लेवल करतात बरोबर चांगलं चकचकीत, म्हणजे सडी बिडी लागू नये म्हणून. तर चला आता तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा. का तर आता धनवाटासाठी मला कपडे घातली पाहिजेत, पांढरा शर्ट, टोपी आणि पॅन्ट. तर तुम्ही बघ, आता मी तुम्हाला तात्पुरता उशिरानं कपडे बिपडे घालून मग तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू दाखवतो. तर तुम्ही बघा नक्की. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की मी दानवाट आणि कपडे घातलेले आहेत दानवाटासाठी. तर तुम्ही बघू शकता की सगळेजण आलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही सगळे आल्यात. तर चला आता आपण दानवाटाची तयारी करायची. आता सगळी बघा वाजवायला. तर चला आता मी ब्लॉग कंटिन्यू बघा.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता की मी आता दनवाट झाल्यानंतर न रानात आलोय, कारण आपलं सकाळचं दहा वापा गेलंय. तर आता मी परत पुन्हा एकदा सहा वाप्यांवर पाणी लावलंय. तर तुम्हाला आमच्या गावाची परंपरा कशी वाटली दा दनवाटाची? आता रात्री छबीना आहे जानुबाई देवीचा. तर आता तुम्हाला रात्रीचा छबिनाचा व्लॉ ब्लॉगमध्येच टाकतो, शेवट टाकतो. पण पण तुम्ही मला नक्की सांगा की क- छबिना कसा झाला, कसा नाही. आणि मित्रांनो, रात्री साडेनऊ दहा वाजता छबिना गावात चालू होईल जानुबाई देवीचा. तर अं, छबिना आता लयतले. तर तुम्ही हा छबिनासाठी ब्लॉग कंटिन्यू पहा. तर अं, तुम्ही बघू शकता की आता मी रानात आहे. माझ्या पाठीमागं बघा व्ह्यू सगळा इकडचा ऊस आहे आपला. तर अं, तुम्ही बघू शकता की ऊस आपला वाळायला लय दिवस झालं, त्याला पाणी नाही काय नाही. तर त्यामुळं मी वडिलांना म्हणलं की आपण अं, पाणी देऊ ऊसाला, कारण उन्हामुळं ऊस लय वाळतो आता. तर अं, माझ्या भावाची विहीर जरा मोकळी करायची होती, कारण त्यात जरा लय शेवाळ झालं, ती मोटर काम करत नव्हती. तर मित्र भाव म्हणला माझा की तू काढ अं, पाणी तुझ्या वावरात, म्हणजे मला सगळं सगळा गाड गाळ काढा येईल विहिरीतला. त्यामुळे मी आता मोटर चालू केली आहे आपली ऊसात. तर चला, तुम्ही ब्लॉग हा छबिनासाठी कंटिन्यू बघा. मित्रांनो, आपलं आता सातच तर मित्रांनो आपलं आता सातच सर राहिल्यात ऊसाच्या. तर आपण विहिरीवर जाऊन चेक करूया, कारण अं, विहीर ॲटोवर आहे मोटर विहिरीची. तर आता पाणी केवढं राहिले आणि किस्त नाही. मित्रांनो, आपण आता विहिरीवर जाऊन चेक करू पाणी किस्त राहिले आणि किस्त नाही, कारण अं, विहिरीवरची मोटर ॲटोवर आहे, कारण त्याला मॅन्युअलवर ठेवलं नाही, का तर सारखी सारखी लाईट जाते म्हणून. तर चला आपण आता विहिरीवर जाऊन पाणी चेक करूया, विहिरीचं पाणी किस्त आणि किस्त नाही ती. म्हणजे ती सात वाप सऱ्या तरी होत्याला सगळी सातीच्या सात उत ऊसाच्या. तर चला आपण विहिरीवर जाऊ. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता विहिरीचं पाणी एवढं राहिलंय. तर आता आपली मोटर लईतले अर्धा पाऊण तास चालेल भावाची मोटर. तर चला आता आपण जाऊया परत दाऱ्यापाशी, ऊसापाशी जाऊ आणि पुढच्या दाऱ्यावर पाणी लावू सात वाप्या. तर चला.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेनं आपलं आता भिजवून झालेलं आहे. तर आता ही दार आता बंद करतो भावाच्या विहिरीचं. तर चला आता लाईट बंद कर, लाईट पण आता जाणार आहे कारण साडेचार वाजा आल्यात. तर चला आता रात्रीचा मग डायरेक्ट रात्रीचा तमाशा दाखव तुम्हाला. तर मित्रांनो, आता आपलं फायनली झालेलं आहे भिजवण. तर आता ही भावाचे मोटरीचं पा विहिरीचं पाणी ती आता बंद करतो, कारण आता साडेचार वाजता लाईट पण जाणार आहे. आता झालंय आपलं भिजवण. तर आता डायरेक्ट बंद करतो मॅन्युअलवरनं बटनच. मग आता तुम्ही रात्री छबिन्यासाठी डायरेक्ट आता मी छबिन्याच्या वेळेसच व्हिडिओ चालू करतो. तर तुम्ही ह्या ब्लॉग कंटिन्यू बघा. मी आता ही भावाचं थाळी लावलेली आहे भावाच्या विहिरीच्या दाऱ्याला, कारण पप्पा म्हणले त्यांची त्यांना लावून टाकून दे, तर मी लावली. तर चला आता आपण आपल्या गाडीवर घरी जाऊ. तर चला, बघू शकता की मी आता घरी आलोय, गाडी इथं लावली. तर चला तुम्ही आता कंटिन्यू ब्लॉग बघा. आता डायरेक्टच छबिन्याच्या वेळेस येणार आहे आता ब्लॉग. तर तुम्ही बघू शकता की मी आता घरी आलोय. तर चला स्टार्ट.
गाडी जाऊ दे, थांब.
तीन.
बड्डे होता भाऊचा, केक संपला, चांगल्या बोले यायला लागतंय.
यात्रा कमिटीतले सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी हजर राहायचे. हे प्रदूषण मर्दानी खेळ मेळा या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी हजर राहायचे. सर्वांनी खाली बसून घ्यायचे. सर्वांनी यादव यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे.
आता लिंबू बी बनवतोय का?
फार उत्कृष्टरित्या कार्यक्रम चाललेला आहे, पण सर्वांनी पाठीमागे सरकायचंय.
जाण्यासाठी रस्ता द्यायचा आहे, पलीकडे सारखं म्हणायचं.
त्यांच्या जबाबदार जरा मागं सरकून उभं राहा किंवा मधून जाण्याचा प्रयत्न करू नका. खेळ चालू असताना मधून कोणीही.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता आम्ही लेझिम मध्ये आलेलो आहे. तर रात्रीच्या वेळी तर लेझिम चालू आहे आता, तुम्ही बघू शकता. चला, आता मी पण लेझिम खेळायला जाणार आहे. तर बघू शकता तुम्ही आता इथं सगळे लेझिम, सगळे गावातले पोरं माणसं बिणसं. तर बघा तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू पहा.
सर्व तरुण मित्रांना विनंती, समोर असणाऱ्या व्यक्तींनी साईडला बसून घ्यायचे, साईडला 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 जायचंय.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग ताजी यात्रा ताज्या यात्रेचा कसा वाटला? तर चांगला वाटला असला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, विसरू नका. तर thank you for watching this vlog. Bye.